आम्ही भारतीय जनता पक्षाचे आता नव्याने झालेले आकादादा फुंडकर यांच्याकडे जिल्हा निरीक्षक आहे आणि घाटाखाली चेनुभाऊ संचेती आमदार आणि श्वेताताई माले चिखलीचे आहेत. तर आम्ही सगळ्या त्या जिल्हा प्रमुख आणि जिल्हा प्रमुखांना अगदी विजयराज शिंदेसह आणि या निरीक्षकांना आम्ही युती संदर्भात प्रस्तावाचा दिलेला आहे रायटिंग स्वरूपामध्ये आमच्या जिल्हाध्यक्षाने, आणि आमच्या या प्रस्तावावर आम्ही सकारात्मक उत्तराची अपेक्षा करत आहोत. बघूया आता पुढे काय होतं या ठिकाणी. त्यांचा अजूनही जरी नकार असेल तरी आम्ही शेवटपर्यंत आशा सोडणार नाही.
युतीमध्ये काय शर्ती अटी आहे तुमच्या?
काय शेतकऱ्यांनी जी युती सध्या बाळासाहेबांनी अटलजींनी केलेली ज्या पद्धतीने केली तशी तसाच आपला आहे.
तुम्ही बुलढाणा सोडायला तयार आहे आणि चिखली घ्यायला तयार आहे याच्यात काय?
तुम्ही बुलढाणा मागितलं ना?
हा, चिखली देत असेल तर बुलढाणा सोडायला तयार आहे मी. माझ्या जे जे स्टेटमेंट मी केले, मी बदलणारा माणूस नाही, कधी बदलत नाही, मी कायम आहे.
काल श्रीकांत शिंदेने स्टेटमेंट केलं की युती होईल पण काही तुरळक ठिकाणी होणार, तर तुरळक ठिकाण बुलढाणा आहे का?
आता आम्ही आमचे प्रयत्न करत आहोत. आमचे टाळी द्यायचं आमचं काम आहे. आम्ही हात पुढे कर मैत्रीचा हात पुढे करतोय. त्यांना हात ठुकरायचा असेल तर ठुकरवतील, मैत्री नाकारची असेल तर नाकारतील.
ती केवळ भाजप सोबत आहे की
पण नेहमीच शिवसेनाच का हात समोर करते, भाजप समोर करत नाही?
आम्हाला असं वाटतं की आमच्या मतांचं विभाजन होऊन आमचं नुकसान होऊ नये, हे असं आम्हाला वाटतं. आणि मागच्या निवडणुकांमध्ये जे परिणाम बुलढाण्याच्या लोकांनी भोगले त्याची पुनरावृत्ती होऊ नये आपसातल्या मतांच्या विभाजनामध्ये जे झालं त्याच्यामुळे बुलढाणा शहर किती जरी वर्ष मागे गेले तो ते सगळे परिणाम या बुलढाण्याच्या शहराच्या लोकांनी भोगलेले आहेत आणि भविष्यात ते भोगल्या जाऊ नये याच्याकरता वारंवार आम्ही युती कर युतीकरता आम्ही हात पुढे करतो आहे.
यांनी यांनी जो आता खुलासा केला त्यावर.
केवळ भाजपकडे युती आहे की?